श्री स्वामी समर्थ. बेलपत्राचे शिवपुराणात सांगितल्यानुसार भगवान शिवाचे तेवीस उपाय सर्व समस्यावर तोडगे. एक. बेलपत्राच्या उपायाने मनोकामना पूर्ण होतात. सलग अकरा सोमवार शिवलिंगावर जल अर्पण केल्यानंतर शिवलिंगावर पाच बेलाची पाने अर्पण करावी लागतात. या उपायाने तुमची स इच्छा पूर्ण होईल. दोन. बेलपत्राच्या उपायाने विवाहातील अडथळे दूर होतात आणि विवाह लवकर होतो. यासाठी तुम्हाला शिवमंदिरात जाऊन शिवलिंगाला जल अर्पण करावे लागेल आणि त्यानंतर शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करावे लागेल आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा लागेल आणि शिवपार्वतीची पूजा करावी लागेल. हा उपाय तुम्हाला सलग एकवीस सोमवार करावा लागेल. तीन. बेलपत्राच्या उपायाने आजारही बरे होतात. यासाठी शिवलिंगावर चंदनासह बेलपत्र अर्पण करावे आणि ओम नमो शिवाय मंत्राचा जप करावा. या उपायाने तुमच्या आरोग्याशी संबंधित समस्या दूर होतील. चार. घरामध्ये बेलपत्राचे रोप लावल्यास वाईट शक्ती घरात प्रवेश करत नाही आणि घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि नकारात्मक ऊर्जा घराबाहेर जाते. पाच. जर तुमच्या कुंडलीतील ग्रहा चंद्रग्रह दोष असेल तर तुम्ही घरामध्ये बेलपत्राचे रोप लावा. यामुळे चंद्रग्रह दोष शांत होतो. सहा. घरामध्ये बेलपत्राचे रोप लावल्याने घरातील गरिबी दूर होते आणि लक्ष्मीची कृपा होते आणि घराची आर्थिक स्थिती चांगली राहते. सात. बेलपत्राच्या पानाचा रस काढून सकाळी पिल्याने डो डोकेदुखी कितीही जुनी असली तरी ती बरी होते. त्यामुळे डोकेदुखीवर रामबाण उपाय म्हणून काम करते. आठ. बेलपत्राच्या उपायाने बालसुखही प्राप्त होते. यासाठी बेलपत्र दुधात बुडवून शिवलिंगावर अर्पण करावे. ओम नमो भगवते महादेवाय या मंत्राचा जप करावा आणि अपत्य प्राप्तीसाठी प्रार्थना करावी. हा प्रयोग महिन्यातील कोणत्याही दिवशी करू शकता. संतान प्राप्तीची शक्यता असते. नऊ. बेलाच्या वृक्षाची पूजा केल्याने देव देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि धनाची प्राप्ती होते. त्यामुळे भगवान शंकराला बेलपत्र अर्पण करण्यासोबत श्रावण महिन्यात बेलाच्या झाडालाही पाणी घाला. दहा. बेलाची पाने तोंडात चघळल्याने तोंडाचे व्रण बरे होतात. म्हणून बेलपत्राचा वापर तोंडाच्या अल्सरसाठी केला जातो.
अकरा. बेलपत्राचा उपयोग श्वसनाच्या समस्यावरही केला जातो. त्याच्या पानाचा रस पिल्याने श्वसनाच्या संबंधित आजारापासून आराम मिळतो. बारा. आपल्या जीवनात खूप दुःख अडचणी असेल तर तांदळाचा एक दाणा तुट तुटलेला नसलेला अशोक सुंदरीला स्पर्श करून शिवलिंगावर अर्पण करावा. पंधरा दिवस हा उपाय करा. भगवान भोले बाबा आपली इच्छा नक्की पूर्ण करतील. तेरा. आपली एखादी इच्छा पूर्ण होत नसेल, खूप सारे प्रयत्न करूनही पूर्ण होत नसेल तर कुठल्याही सोमवारी एक बेलपत्राला मध लावून शिवलिंगावर चिटकावे. त्याच्यावर हात ठेवून आपली मनोकामना भगवान भोले बाबांना सांगावी. चौदा. आपल्या जीवनात खूप अडचणी येत असतील तर एका अडचणीतून बाहेर पडत नाही तोवर दुसरी अडचण पुढे येत असेल तर दर सोमवारी लाल चंदनाचे पाणी बेलाच्या झाडाला घालावे. पंधरा. सुख आणि समृद्धीचा उपाय. आपल्या आराध्य दैवत महादेवांचा आशीर्वाद मिळवायचा असेल तर त्यांना सोमवारी सायंकाळी शिवमंदिरात जाऊन शिवलिंगाला गंगाजल अर्पण करावे. गंगाजल अर्पण करताना ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा. असे केल्याने भगवान शिव तुमच्या उपासनेने प्रसन्न होतात आणि तुम्हाला सुख समृद्धीचा आशीर्वाद देतात. सोळा. नोकरी आणि व्यवसायासाठी उपाय. नोकरी व्यवसायात अडचणीतून मुक्तता मिळवण्याची असेल तर सोमवारी संध्याकाळी भोलेनाथ मंदिरात जाऊन शिवलिंगाच्या वर मधाची धार अर्पण करावी. या उपायाने नोकरी आणि व्यवसाय यात येणाऱ्या अडचणी दूर होतात. सतरा. संपत्ती वाढीसाठी उपाय. सोमवारी संध्याकाळी भगवान शंकराला लाल किंवा पिवळ्या चंदनाचा टिळक लावल्याने घरात कधीही धनाची कमतरता भासत नाही. चंदनाचा गुणधर्म थंड असतो आणि भगवान शंकराला चंदनाचा टिळक लावल्याने घरात कधीही धनाची कमतरता भासत नाही. चंदनाचा गुणधर्म थंड असतो आणि भगवान शंकराला चंदनाचा टिळक लावल्याने उत्तम मानले जाते. अठरा. प्रत्येक इच्छा पूर्ण करण्यासाठी उपाय. जर एखाद्या व्यक्तीला त्याची कोणतीच इच्छा पूर्ण करायची असेल तर त्याने शंकराची पूजा करताना भोलेनाथांना फुले, नैवेद्य आणि अक्षदा अर्पण कराव्यात. असे केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात आणि त्यांना मनोकामना पूर्ण करण्याचा आशीर्वाद देतात. एकोणीस. परीक्षेत उत्तीर्ण होण्यासाठी बेलपत्राच्या मधल्या पानावर बद मध लावून ते बेलपत्र मुलाच्या हाताने शंकराच्या शिवलिंगावर चिटका.
गुणा तो चांगल्या गुणाने उत्तीर्ण होईल. पंडित प्रदीप मिश्रा यांचा दा यांनी दावा केला. वीस. मंगळवार बुधवार कर्ज घेऊ नका. असे मानले जाते की मंगळ आणि मंगळवारी आणि बुधवारी घेतलेले कर्ज कधीही फिटले जात नाही. म्हणून या दोन दिवशी कर्ज न घेण्याचा सल्ला दिला जातो. कर्जापासून मुक्ती मिळवण्यासाठी मंगळवारी भगवान शंकराला मसुराची डाळ अर्पण करावी. ओम रण ऋणमुक्तेश्वराय महादेवाय नमः या मंत्राचा जप करा. एकवीस. वसंत पंचमीला एकतीस मोहरीची फुले अर्पण करा आणि एकदा मुलगा अभ्यासात कमजोर असेल तर त्याला वसंत पंचमीच्या दिवशी देवाला मोहरीची एकतीस फुले अर्पण करावीत. असे केल्याने त्याच्या अभ्यासाकडे आवड आपोआप वाढू लागते असा विश्वास आहे. बावीस. गंभीर आजारातून आराम मिळवण्यासाठी गंभीर आजारापासून मुक्ती मिळवण्यासाठी नीलकंठेश्वर महादेवाच्या नावाने शिवलिंगावर शमीचे फूल अर्पण करावे. तसेच जे लोक वारंवार आजारी असतात त्यांनी भगवान शंकराला गाईचे तूप अर्पण करावे. असे केल्याने आजारी व्यक्ती लवकर बरी होते आणि असे मानले जाते. तेवीस. सोमवार महामृत्युंजय मंत्राचा जप करा. सोमवारी महामृत्युंजय मंत्राचा एकशे आठ वेळा जप केल्या करा आणि कच्च्या गाईच्या दुधाने भगवान विष्णूला अभिषेक करा. यामुळे भगवान शंकरांचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. श्री स्वामी समर्थ.